अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजच्या विषयात आपलं होणार आहे की बघा, आपल्याला नवरात्र जी येत आहे दोन ऑक्टोबर पासून, तर जो आपला कालावधी चालणार आहे नवरात्रीच्या, नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला कुठल्या वस्तू आवश्यक असतात, नवरात्रीच्या ज्या सेवा असतात कुलदेवीच्या, या सेवांसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या वस्तू कुठल्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्या गोष्टी आपल्या घरात असणं खूप आवश्यक आहे. तुम्ही एकत्र कुटुंब असेल तुमचं, सासूंजवळ राहतात तरी देखील आणि विभक्त राहत असतात एकट्या तरी देखील, तर आवश्यक अशा वस्तू ज्या आहेत त्या जाणून घ्या आणि नक्कीच या वस्तू आपण आणून घ्या. नसतील तर आजूबाजूला आपल्या जवळ दुकान असतील, पूजा भांडार असेल तिथे बघा, किंवा मग नसेल तर ऑर्डर देऊ शकता तुम्ही, या गोष्टी करू शकतात. तर सगळ्यात आधी महत्वाचं म्हणजे सगळ्यात सगळ्यात आधी महत्वाचं आपल्या केंद्रानुसार सांगण्यात येतं की प्रत्येकाच्या घरात हा कुलदेवीचा टाक असावा. आता टाक असावा, तुम्ही बोलाल की ताई माझ्या सासूकडे टाक आहेत मग माझ्याकडे असावाच असं काही आहे का? तर तुमच्याकडे निदान फोटो तरी असावा. टाक असला तर टाक सिंगल ठेवत नाही कुलदेवीचा. खंडोबा आणि कुलदेवी दोघी टाक आपल्याला पाहिजे असतात. म्हणून तुमचं जर नाही शक्य, बजेट नसेल किंवा अशा गोष्टी असतील तर फोटो मात्र देवीचा असला तरी देखील चालेल, पण देवीचा फोटो नक्की आपल्या घरात असावा. आपल्या कुलदेवीचं वास्तव्य आपल्या घरात असणं खूप महत्वाचं आहे. आता कुलदेवी तुमची तुम्हाला तर माहितीच असेल, माहिती नसेल तर केंद्रात तुम्ही विचारू शकतात, केंद्रात देखील माहिती देण्यात येते. आणि आपल्याला खात्रीशीर असं माहिती पाहिजे असेल अजून केंद्रात सांगण्यात येते, पण तरी देखील आपल्याला माहितीच नाही तर त्यामुळे आपण सेवा देखील करू शकतो. त्या सेवेने नक्कीच आपल्याला माहिती पडते की आपली कुलदेवी कोणती असते. ती जो जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकते की कुठली सेवा आपल्याला करावी लागते. पण आता तरी तुम्हाला सांगेल की कुलदेवीचा तुम्हाला माहिती असेल तर त्यांचा फोटो आपल्या घरात आवश्यक आहे. टाक जर करायचे असतील तर टाक तुम्ही देऊ शकता, जुने टाक असतील ते देऊ शकतात किंवा नवीन घडवायचे असतील तुम्हाला ते देखील तुम्ही घडवू शकतात. फक्त एवढं सांगेल, कुलदेवीचा जर टाक तुम्ही करत असणार तर टाक सिंगल करू नका. जसं सप्तशृंगी आईचा असो किंवा माझा आहे तुळजापूरच्या आईचा टाक आहे, बरोबर, तर तुळजापूरच्या आईचा सिंगल टाक कधीही नसावा. खंडोबाचा त्यांच्यासोबत आणावाच लागेल तुम्हाला, खंडोबाचा आणि देवी आईचा असे दोन टाक आणावे लागतील, एक टाक आणू नका असं सांगेल. त्याचं कारण दुसरे ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर या प्रकारे करायचं आहे. तुमचा बजेट नसेल तर फोटो आणा तरी देखील चालेल. तर त्यानंतर दुसरं असं सांगेल मी तुम्हाला, हे झाल्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची. आता कलशाची स्थापना जर तुम्हाला करायची असेल, देवघरामध्ये असू द्या किंवा आपल्याला कलश मांडणे आपण करत असतो, बरोबर, कलश स्थापना आपण करत असतो. जर घट असता तर कलश मांडायची म्हणजे गरज येणार नाही सहसा करून. जर घट नसेल तर कलश मांडू आपण, पण घट जर असेल तर काही आवश्यकता नाही. पण आपल्या घरात जर कलश स्थापना आपल्या देवघरामध्ये तुम्हाला करायची असेल मंगल कलश, त्याच्यासाठी तुम्हाला तांब्याचा किंवा पितळी पंचधातूचा तांब्या तुम्हाला लागणार आहे, तो अवश्य तुम्ही घेऊ शकतात. नवरात्रीमध्ये कुठलीही एक वस्तू घ्या, मी तुम्हाला बोलणार नाही सगळ्या वस्तू घ्या. प्रत्येक वेगवेगळ्या कालावधीमध्ये शुभ तीर्थ शुभ मुहूर्तावर तुम्हाला एक एक वस्तू घ्यायचं आहे, असं नाही की सगळ्याच आता घ्या असं. त्यानंतर तुम्हाला पुढचं सांगेल दिवा. अखंड दिवा हा प्रत्येक घरात प्रज्वलित करायचा आहे. माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांच्या घरात आपल्याला अखंड दिवा दिव्याचा प्रज्वलित करायचा आहे. तो तुपाचा असो, तेलाचा असो, कुठलाही असू द्या, पण अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यासाठी तुम्हाला दिवा लागणार आहे. आता दिवा कोणता आणायचा तुमच्या स्वइच्छेवर आहे, कुठलाही आणा. अगदी तुम्हाला सांगते, आता माझ्याकडे पितळी दिवा आहे, मला दगडाचा दिवा जो असतो त्याची खूप हौस आहे मनापासून, पण माझ्याकडे ऑलरेडी पितळी दिवा आहे, त्यामुळे मला आवश्यकता वाटत नाही, मी अजून घेतला नाही. त्यामुळेच तुम्हाला सांगेल तुमचा बजेट, तुमची इच्छा असेल तशा प्रकारे तुम्ही घेऊ शकतात. आणि तुमच्या घरात जर एक दिवा ऑलरेडी असेल की ज्यामध्ये आपली वात जी असते, आता सव्वा हात वात लागत असते आपल्याला अखंड दिव्यासाठी, तर ती वात बसेल आणि आपलं रात्रभर तरी तेल म्हणजे पुरेल एवढा दिवा असला तर काही गरज नाही दुसरा दिवा घ्यायची, तो आपण घेऊ शकतो. तुम्हाला सांगेल जर तुमचा बजेट नसेल तर पंती मिळते बघा, अ याची मातीची पंती देखील मिळत असते मोठी, अगदी ती वापरली तुम्ही तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला सांगेल आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे नऊ दिवसासाठी, हे लक्षात घेऊन आपल्याला आपल्या घरात आहे का तो बघा, आणि नसेल तर पंती देखील आणली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. त्याच्या पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरात ग्रंथ, आता ग्रंथ कुठला हवा, आता मी तुम्हाला जसं बोलली की दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचे असतील, जर संकल्पयुक्त नवचंडीसाठी तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायचे असतील तर हा ग्रंथ तुम्हाला लागेल. या ग्रंथाचे चौदा पाठ केले तर आपल्याला नवचंडीचं पुण्य मिळत असतं. आपल्या घरात नवचंडीचं हवन आपल्याकडनं होत नसेल तर नवरात्रीमध्ये जर चौदा पाठ तुम्ही केलं तर त्याचं पुण्य आपल्या घरात मिळत असतं, त्याचं पावित्र्य आपल्या घरात येत असतं. म्हणून हा ग्रंथ तुम्हाला लागणार आहे. नाहीच तुम्हाला चौदा पाठ करायचे, पण हा ग्रंथ आपल्याला पारायणासाठी लागणार आहे. आता हा ग्रंथ जर तुमच्या घरात असेल देवी महात्म्य, हा बघा, हा तुम्हाला उलटा दिसत असेल सेल्फी कॅमेरामुळे, हा माझ्याजवळ आधी होता, म्हणजे मी कुवारी असताना तेव्हापासून बऱ्याच दिवसापासून हा ग्रंथ माझ्याकडे होता. हा संस्कृतमध्ये आहे, हा संस्कृतमध्ये मी वाचन करत होती, पण काला म्हणजे काही दिवसानंतर हा जो असतो हा मराठी प्राकृत आहे, हा सोपा जातो वाचनासाठी, म्हणून हा पण मी घेतला होता. फक्त एवढं मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला जो नसेल तुमच्याकडे तर जो करायचा असेल पाठ, संस्कृत सोपं जात असेल भाषा तुम्हाला वाचनासाठी संस्कृत घ्या, मराठी जात असेल तर मराठी तुम्ही दुर्गा सप्तशती हा घेऊ शकतात, जेणेकरून आपले उच्चार जे असतात ते व्यवस्थित यायला पाहिजे आणि मराठीत सोपं जाईल म्हणून तुम्ही करू शकतात. एवढाच फरक पडतो, बाकी काय नाही. आणि तुमच्या घरात जर ऑलरेडी ग्रंथ असेल तर नाही दुसरा आणला तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला सांगेल जर चौदा पाठ करायचे असतील, परत सांगते, तर हा ग्रंथ तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे, हा खूप महत्वाचा ग्रंथ आहे, हा तुम्हाला लागेल आपल्या नवरात्रीमध्ये. हे खूप महत्वाच्या वस्तू आहेत. त्या व्यतिरिक्त आता तुम्हाला अजून काय आणायचं असेल तर तुम्हाला सांगेल, या नवरात्रामध्ये तुम्ही श्रीयंत्र, श्रीयंत्र तुमच्या याच्यावर आहे, स्व इच्छेवर आहे. श्रीयंत्र, गजलक्ष्मी, गा जसं आपल्या देवघरात आपण ठेवत असतो श्रीयंत्र, त्याच्यावर आपल्याला सेवा करायची असते नवरात्रीमध्ये. टाकावर करतो आणि श्रीयंत्रावर देखील करत असतो. टाक जर असेल टाकावर पण करू शकतात, कुलदेवीच्या फोटोवर देखील करू शकतात. पण तुमची इच्छा असेल की श्रीयंत्र आणायची तर श्रीयंत्र नक्कीच आणू शकतात. श्रीयंत्र कुठेही तुम्हाला पूजा भांडाचं दुकान असेल तिथे मिळेल, पंचधातूचं विचारा मिळून जाईल किंवा दिंडोरी प्रणित आपले केंद्र असतात त्याच्यामध्ये देखील मिळून जाईल. तुमच्या स्वइच्छेवर तुम्ही आणू शकतात बजेट असेल तर. नसेलच तुमच्या घरात, तुम्हाला सांगेल जर नसेलच श्रीयंत्र तर तुम्ही अगदी सुपारी मांडून देखील आपण माता लक्ष्मीची आपण सेवा करू शकतो एक सुपारी स्वरूपात. पण तुमचा जर घ्यायची इच्छा असेल तर नक्कीच घ्या. गजलक्ष्मी ज्या असतात त्या माता आपली जी दुर्गा देवी आहे ती हत्तीवर स्वार असते, म्हणून आपल्याला सांगेल की तुम्हाला जर इच्छा असेल तर नक्कीच गजलक्ष्मी तुम्ही आणू शकता. तर या पद्धतीने आहेत. फक्त तुम्हाला सांगेल जी वस्तू आपल्या देवघरात असते त्याच्यावरती सेवा होणं खूप आवश्यक असतं. तुम्ही काहीही वस्तू घ्या, तुम्हाला आवडेल ती वस्तू घ्या. महालक्ष्मी मातेची मूर्ती नसेल ती घेऊ शकतात, अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल, तुमच्या देवघरात आधी पाच देव असणं खूप आवश्यक असतं. पाच देव असावेत आपल्या घरात, गणपती बाप्पा, बाळकृष्ण, नंतर अन्नपूर्णा माता आणि महादेवाची पिंड, हे झाले चार. या व्यतिरिक्त तुमच्या घरात कुठली तरी अजून एक मूर्ती आणा. विठू रुक्मिणीची आणू शकतात, महालक्ष्मी मातेची आणू शकतात, तुमच्या स्व इच्छेने आणा, म्हणजे पाच देव आपले कंप्लीट होत असतात. त्यामुळे तुम्ही कुठलीही एक मूर्ती आणू शकतात. आणि जर आपला कुलदेवीचा जर मूर्ती असेल तर तुम्हाला खंडोबाची मूर्ती आणावी लागेल. म्हणून तुम्ही, मी सजेशन देईल तुम्हाला, मूर्ती आणू नका जी पंचधातूची असते ती कुलदेवीची. तर टाक बनवाल तर टाक बनवा, नाही तर नुसता फोटो आणला तरी देखील चालेल. या गोष्टी तुम्ही आणू शकता. फक्त एवढं सांगेल, ज्या गोष्टीची सेवा तुमच्याकडून होईल त्या वस्तू तुम्ही आणाव्या, अन्यथा आणू नये. एक एक कुठली तरी एकच वस्तू आणा असं मी तुम्हाला सांगेल. तुमच्या घरात जी नसेल ती वस्तू तुम्ही एक वस्तू या वर्षी आणा, एक वस्तू पुढच्या वर्षी आणा, या पद्धतीने तुम्ही वस्तू खरेदी करू शकतात. कारण आपला बजेट बघून आपल्याला चालावं लागतं. त्यामुळे आपला काही बजेट नाही की सगळं आता आपण एकाच नवरात्रीमध्ये सगळ्या वस्तू घेऊ. तर अगदी छोट्या छोट्या करून वस्तू या एक एक घ्यायच्या असतात महिलांनो. आपला बजेट, आपल्या नवऱ्याची साथ सगळं बघून आपल्याला करायचं असतं. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.